दादा, आपल्या शेतात आता कांदा जे आहे ते काढणी चालू आहे. किती लागवड केलेला होता?
हा एकरभर.
एकरभर. तर त्याची जी साईज आहे ती कमी जास्त दिसते, कशामुळे आहे?
हा वातावरण पावसाळ्यामुळे.
अवकाळी पाऊस झाला आणि ते वातावरण ढगाळ त्याच्यामुळे.
त्यामुळे उत्पन्नात घट आली ना.
त्यामुळे करपासारखा रोग बी दिसतो त्याच्यावर.
हा, करपासारखा रोग हे वातावरणामुळे झाला नाही.
झालेला आहे. तिथं किती खर्च लागलेला आहे आतापर्यंत?
आतापर्यंत 30,000 रुपये लागलेले आहे याला.
आणि रोप तुमचं होतं?
रोप आमचं होतं.
जर तर आणि जर याचे वातावरणामध्ये बदल झाला नसता तर उत्पन्न चांगलं आलं असतं.
चांगलं आलं असतं.
आता उत्पन्नात घट आलेला आहे.
हो.
भावही नाही आहे.
भाव पण नाही आहे ना.
नाही आहे. मला जो लागलेला खर्च तो निघेल का?
मुश्किल आहे.
निघणं मुश्किल आहे.
मुश्किल आहे.
तर म्हणजे फक्त मेहनत करावी लागते.
हो, शेतकरीचे जीवनच बोगस आहे हो.
हां.
शेतकरीचे जीवनच बोगस आहे.
काय शेतकरी आणि शासनाकडनं काही मदत मिळत नाही.
काहीच मिळत नाही.
काहीतरी दिलं गेलं पाहिजे शासनाने.
हो.